आमदार गोगावलेंचा ठाकरे गटाला दणका, महायुतीची ताकद वाढली. शिवसेना पक्षाचे मुख्य पक्ष प्रतोद तथा महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपला करिश्मा दाखवत शिवसेना ठाकरे गटाला चांगलाच दणका दिल्याचं चित्र महाड तालुक्यात दिसून येत आहे. गोगावले यांच्या विकास कार्यानं प्रेरित होऊन महाड तालुक्यातील शेकडो ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात नुकताच जाहीर प्रवेश केला. आमदार गोगावले यांच्या उपस्थितीत महाड शहरातील महायुती प्रचार कार्यालयात शुक्रवारी हा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. दिवसेंदिवस बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातील चुरस वाढत असून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या विजयासाठी आमदार गोगावले यांनी कंबर कसली असल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर महाड तालुक्यातील सांदोशी, निजामपूर, सावरट आणि कोल येथील शेकडो ग्रामस्थ आणि ठाकरे गट समर्थकांनी आमदार गोगावलेंवर विश्वास दाखवत शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी प्रवेशकर्त्या ग्रामस्थांनी उबाठा पक्षामध्ये होत असलेल्या कुचंबणीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच आमदार गोगावले यांच्यामुळेच आमच्या संपूर्ण विभागात आणि गावात विकास कामं होत असून त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला असल्याचं यावेळी सांगितलंय. या पक्षप्रवेशावेळी बत्तीस रायगड मतदारसंघात महायुतीची ताकद निश्चितच वाढली असल्याचं दिसून येत आहे. या प्रवेश प्रसंगी शेकडो ग्रामस्थांसह शिवसेना युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कोलगावचा पक्षप्रवेश झाला, अजून तीन चार दिवस बाकी आहेत, आणखीन पक्षप्रवेश होऊ घातलेले आहेत आणि ते येत्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन प्रवेश होतील. आता जो पक्षप्रवेश होतो हे तटकरे साहेबांना विजय करण्याचा पक्षप्रवेश आहे आणि नंतर आपल्याला सहा महिन्यांनी, त्यामुळे आत्ता जे आम्ही करतोय ते बरोबर चाललेलं आहे आणि लोकांना वाटायला लागलेलं आहे की विकास कामाच्या बरोबर आपण जाणं गरजेचं आहे. सुक्या विहिरीत पवऱ्या टाकून काय पाणी येणार नाही आहे, त्यामध्ये जिथं झरा आहे पाण्याचा तिथंच पाणी प्यायला जायला पाहिजे. म्हणून अनेक गावं, अनेक लोकं, अनेक मंडळी जे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करते त्याचं एकमेव कारण विकास कामं. आपल्या असणाऱ्या देशाच्या पंतप्रधान, राज्याच्या मुख्यमंत्री, जिल्ह्याचे खासदार आणि तालुक्याचे आमदार यांच्यावरती असणारा दृढ विश्वास, त्याच्यामुळे ही गावाच्या गावं आज आमच्याकडे प्रवेश करते होत आहेत.
बघा, गेले दोन वर्ष मी उद्धव गटामध्ये काम करत होतो, परंतु एक दोन वर्ष मी असं बघितलं की शिवसेना ही जी शिवसेना आहे, उबाठाची शिवसेना, याच्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत आणि जे नेतृत्व आहे, अक्षरशः अशी घुसमट होत होती की मी वारंवार कुठल्या आमचे जे समस्या आहेत त्या जर आम्ही सांगायला गेलो तर थोडं आमच्या दुर्लक्ष होत होतं. हे आमच्या थोडं लक्षात आलं आणि जेव्हा सोडलं तेव्हा घुसमट होत होती, पण आम्ही आमचे जे नेतृत्व म्हणजे आमचे जे शिवसेनेचे ते विभाग प्रमुख होते किशोर सरकले, आणि ते आमच्या या विभागामध्ये व्यवस्थित अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होते आणि म्हणून आम्ही त्यांना धरून होतो. परंतु शेठचं नेतृत्व आहे हे असं असं नेतृत्व आहे की सगळ्यांना भारावून घेते. मला पण असं वाटतं की त्यांच्याकडे जावं, परंतु एक धरणाच्या संदर्भात आमचं थोडंसं वेगळं हे होतं आणि त्या हिशोबाने आम्ही त्या संघटनेमध्ये मी काम करत होतो धरणाच्या, आणि त्याच्यामध्ये तो किशोर सरकले म्हणून काम करत होते, त्यांचं नेतृत्व आम्हाला पटलेलं होतं आणि म्हणून त्यांच्यावर सध्या ते होतो. पण ज्या पक्षामध्ये मी गेलोय गेलो होतो उबाठा गटामध्ये. आणि नंतर मध्ये उबाठा गटामध्ये जे काँग्रेसचे विलीन झाली त्यानंतर थोडीशी आमची घुसमट झाली की गटबाजी व्हायला लागले. आम्हाला गेलो तर तेवढा तेवढा सन्मान मिळत नव्हता आणि म्हणून मी हा आज आम्ही माझ्या सहकुशीने शेठचं नेतृत्व हे मला पटलेलं आहे, मान्य आहे आणि त्यांचा मी खरोखरच शेठचाच होतो, परंतु थोडंसं इकडे होतं. आणि आज मी माझ्या सहकुशीने या सगळ्यांच्या साक्षीने मी या शिवसेना पक्षामध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहे, एवढं सांगू शकतो.
आम्ही स- पहिल्यांदा म्हणजे दोन हजार अठरा साली चांदोशी ग्रामपंचायत जेव्हा लढवली त्यावेळेस आम्ही सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पक्षातच म्हणजे शिवसेनेमध्येच होतो आम्ही. परंतु काही कारणास्तव आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आम्ही दोन वर्ष काम करत होतो, तीन वर्ष. परंतु आम्हाला ह्या पक्षाचं नुसतं खोटं नारळ फोडून आणि आम्हाला फोडं करून हे आम्ही ह्या ह्याला कंटाळलेलो आहे आम्ही अक्षरशः. त्याच्यामुळं आम्ही आज शिवसेनेमध्ये आम्ही जाहीर प्रवेश करतोय. आम्ही चांदोशी ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही आज बहुतेक इथं जवळजवळ साठ ते बासष्ट लोक, चांदोशीची पंचेचाळीस लोक, निजामपूरची तीस पस्तीस लोक, असे आम्ही साठ ते पस्तीस पंच्याहत्तर लोक आम्ही इथं आज प्रवेश करतोय. याचं कारण असं आहे की मागच्या वेळेस ज्या वेळेस जल जीवन मिशनचे ज्यावेळेस काम आलं चांदोशीमध्ये त्यावेळेस आमचेच कार्यकर्ते होते तिथे, ते येऊन बोलले की आम्हीच काम करतोय, तुम्ही पहिलं सर्वप्रथम तुम्ही त्याचं उद्घाटन नारळ फोडायचे आम्हाला. त्याच्यानंतर ते झालं बावले ग्रामपंचायतीचं काम आलं, ज्यावेळेस निधी शेटनी नव्वद लाख रुपये निधी टाकला होता रोडला, त्यावेळेस आमचे कार्यकर्ते असेच बोलले आम्हाला येऊन की चला तुम्ही तयार प्रदीप तू तयारी कर, फोडत तुझी आम्ही मागणं येतोय नारळ घेऊन, नारळ फोडायचे आम्हाला. त्यामुळे आम्ही ती पण तयारी केली, नारळ आम्ही फोडले, बावल्यात जाऊन आम्ही मिटिंग घेतली आणि आम्हाला नंतर समजलं की शेटने काम टाकलेले, शेटनी नव्वद लाखाचा निधी टाकलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही हे फसाफशीचे काम त्यांच्याकडे आम्हाला ते पटत नाहीयेत, म्हणून आम्ही आज चांदोशी ह्याच्यातून आम्ही आज माझे मी सदस्य आहे, शिवसेना उपशाखा प्रमुख होतो आणि मी सगळे आमचे चांदोशी ग्रामस्थ आहेत, सावडचे जे ग्रामस्थ मंडळी आहेत, निजामपूरचे असतील, म्हणून आम्ही आज सगळ्यांनी मिळून आम्ही आज ठरवलं होतं असं की सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या विभागातील अतिशय चांगले काम करत आहेत आणि करतील आम्हाला अशी आश्वासन आहे. आणि आम्ही जे जे बोलू त्याच्या आमच्या ऐकण्याचे हे आहे, त्याच्यामुळे आम्ही आज सर्व आमची चांदोशी आदिवासी वाडी असेल, आमच्या बदोरीतले काही नंदुरबार पवार असतील, चिंतामण कांबळे असतील, दशरथ हिलम असतील, गोपाळ हिलम असतील, मनोहर पवार असतील, असे बरेचसे आदिवासी लोक आमचे जे आहेत, शंकर पवार असतील, जगताप असेल, हे सगळे आम्ही आदिवासी लोक ही प्रदीप सरकारच्या पाठीशी ठाम आहेत. बौद्धवाडीतील लोक जे आहेत आमच्या त्या त्या बौद्धवाडीतल्या रोडसाठी पण शेटनी निधी टाकलेला आहे, तरी पण बौद्धवाडीतले लोक पण आपल्या पाठीशी यायला तयार आहेत. त्याच्यामुळे आम्ही आज सगळा हा पक्ष प्रवेश पक्ष प्रवेश आम्ही आज स्वतः आमच्या मनन करत आहोत आणि याच्या पुढे आम्ही ठाम आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी शंभर टक्के आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.